मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की ज्या शिक्षक उमेदवारांनी मुलाखतीसह प्राधान्यक्रम भरलेले आहेत त्या शिक्षक उमेदवारांसाठी व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थांसाठी काही सूचना आहेत. त्या सूचनेचं पालन करणं त्यांना त्यांना बंधनकारक आहे. तर ह्या ज्या सूचना आहेत ह्या कशा प्रकारच्या आहेत त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. बघा, पुन्हा विषय सांगतोय की ज्या शिक्षक उमेदवारांनी मुलाखतीसह प्राधान्यक्रम भरलेले आहेत अशा शिक्षक उमेदवारांसाठी व संबंधित अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेसाठी काही मार्गदर्शक सूचना शासनाने दिलेल्या आहेत. त्या मार्गदर्शक सूचनेवर आपल्याला आज चर्चा करायची आहे. कारण तुम्हाला माहित आहे की शिक्षक भरतीमध्ये जो पहिला फेज आहे, फेज फर्स्ट, हा विदाऊट इंटरव्ह्यूचा पार पडलेला आहे. त्यानंतर आता आपण प्रतीक्षेत आहोत ते म्हणजे मुलाखतीसह मुलाखतीसह उमेदवारांची निवड यादी एकास दहा प्रमाणानुसार किंवा उपलब्धतेनुसार, म्हणजे जेवढे उमेदवार उपलब्ध आहेत त्यानुसार किंवा जास्तीत जास्त एकास दहा या प्रमाणानुसार उपलब्ध करून देण्यात येईल. आता ती उपलब्ध करून कुठं देण्यात येईल तर ते संबंधित उमेदवाराच्या लॉगिनला सुद्धा उपलब्ध करून देण्यात येते आणि संबंधित शैक्षणिक संस्थेच्या लॉगिनला सुद्धा उपलब्ध करून देण्यात येते. मग ही यादी उपलब्ध करून दिल्यानंतर संबंधित जी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहे त्या शैक्षणिक संस्थेची काय जबाबदारी आहे, त्या शैक्षणिक संस्थेला कोणत्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात त्याविषयी आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. त्यासाठी शासनाचं परिपत्रक सुद्धा आहे, त्या परिपत्रकावर आपल्याला चर्चा करायची आहे. कारण बरेचसे मुद्दे जे आहेत ते कॉमन असतात. हे जे परिपत्रक आहे मित्र, हे जे दोन हजार सतराची भरती झाली होती एकशे शहाण्णव खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये, त्यावेळेस त्यांनी हे परिपत्रक काढलं होतं. त्याच्यामधले बरेचसे जे नियम आहेत हे दोन हजार आता ही जी बावीसची शिक्षक भरती होते आहे त्यासाठी सुद्धा ते कॉमनच राहतात. हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. म्हणून हे मुद्दे कोणते आहेत, मुद्दे कसे आहेत बघा, मुद्दा लक्षात घ्या की मुलाखतीसह निवड यादी प्रसारित केल्यानंतर संबंधित शैक्षणिक संस्थेची जबाबदारी, त्या शैक्षणिक संस्थेला कोणत्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात त्याविषयीच्या स्पष्ट सूचना शासनाने दिलेल्या आहेत. या सूचना संबंधित उमेदवाराला सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे, कारण ह्या जर सूचना आपल्याला माहीत नसल्या तर आपली सुद्धा फसगत होऊ शकते. म्हणून आपण ह्या सगळ्या सूचनाचं आपल्याला रीडिंग करायचं आहे, त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. एकदा का चर्चा केली तर तुम्हाला म्हणजे त्याविषयीची संपूर्ण माहिती मिळते आणि त्या माहितीच्या आधारावर तुम्हाला पुढील प्रक्रिया करणं सोपं जाते. त्यासाठी मी ते परिपत्रक आता या स्क्रीनवर शेअर करतो आणि त्या परिपत्रकामधले आपल्याला काही जे मुद्दे आपल्या दृष्टिकोनातून महत्वाचे आहेत त्यावर मित्र हो आपल्याला चर्चा करायची आहे, हे लक्षात घ्या. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. माझं एक तुम्हाला विनंती राहील की हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्हाला अशा अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्याची आवड असेल तर माझ्या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा, कारण आपण रोज शिक्षक भरतीवर ऑथेंटिक माहिती घेऊन एक व्हिडिओ प्रसारित करत असतो. आणि हा आजचा सुद्धा जो व्हिडिओ आहे हा त्याचाच एक भाग आहे आणि हा महत्वाचा व्हिडिओ आहे. चला तर मग ते प्रसिद्धी पत्रक मी इथं शेअर करतो. आपण त्याच्यामधले काही मुद्दे जे आहेत महत्वाचे मुद्दे आहेत आपल्या शिक्षण दृष्टिकोनातून, आणि हे जे मुद्दे आहेत हे सर्व आपल्या शिक्षक उमेदवारांना सुद्धा माहीत असायला पाहिजेत. बघा, हे जे प्रसिद्धी पत्रक आहे याच्यामध्ये एकोणीस नंबरचा जो मुद्दा आहे हा माझ्या दृष्टिकोनातून इथपासून जे एक दोन मुद्दे आहेत ते माझ्या दृष्टिकोनातून शिक्षण संस्था, संबंधित शैक्षणिक संस्था, ज्या शैक्षणिक संस्थेला शिक्षक उमेदवाराची जी काही यादी आहे ती एकास दहा प्रमाणात उपलब्ध करून दिलेली आहे. मग एकास दहा प्रमाणात उपलब्ध करून दिल्यानंतर त्या शैक्षणिक संस्थेने कशा प्रकारे कार्यवाही करायला पाहिजे, म्हणजे शासनाला कशा प्रकारची कार्यवाही त्यांच्याकडनं अपेक्षित आहे ते पूर्ण या मुद्द्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. मग ही जरी शैक्षणिक संस्थेची कार्यवाही असेल तरीही संबंधित जो उमेदवार तिथं मुलाखतीसाठी जातो त्यांना सुद्धा हे माहीत असणं आवश्यक आहे. म्हणजे त्यांना सुद्धा समजेल की आपल्यावर कुठल्या प्रकारचा काही अन्याय वगैरे होतो का. तर बघा, शालेय शिक्षण व क्रीडा एकोणीस नंबरचा मुद्दा माझ्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्वाचा आहे.
मुलाखतीसह हा जो प्राधान्यक्रम जे शिक्षक उमेदवारांनी घेतलेला आहे त्यांच्यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे, हे लक्षात घ्या. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय क्रमांक सीईटी दोन हजार पंधरा एकशे एकोणपन्नास टी एन टी एक दिनांक सात दोन दोन हजार एकोणीस अन्वये उमेदवाराची मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी एकूण तीस गुण असतील. बघा, याच्यामध्ये एकोणीस नंबरच्या मुद्द्यामध्ये यांनी शासनाचा जो काही निर्णय आहे तो आहे दिनांक सात दोन दोन हजार एकोणीस आणि या शासन निर्णयानुसार मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी एकूण तीस गुण दिलेले आहेत. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. पुढचा मुद्दा काय सांगतो ते बघा. मुलाखत व अध्यापन कौशल्याद्वारे संबंधित व्यवस्थापन उमेदवाराचे गुणपत्रक व निकाल पवित्र पोर्टलवर जाहीर करतील. बघा, शिक्षण संस्थेची जबाबदारी आहे आणि ही शिक्षण संस्थेची जबाबदारी शिक्षक उमेदवारांना सुद्धा माहीत असायला पाहिजे. म्हणजे आपल्यावर कुठल्या प्रकारचा अन्याय होतो का हे त्यांना याच्या म्हणजे मुलाखत दिल्यानंतर हे जर पॉइंट माहीत असतील तर त्यांना ते समजू शकते. तर वीस नंबरचा जो पॉइंट आहे म्हणजे वीस नंबरचा जो मुद्दा आहे त्यांनी असं म्हटलं आहे की मुलाखत व अध्यापन कौशल्याद्वारे संबंधित व्यवस्थापन उमेदवाराचे गुणपत्रक, शिक्षक उमेदवाराचे गुणपत्रक व निकाल पवित्र पोर्टलवर जाहीर करतील. म्हणजे तुमची मुलाखत झाल्यानंतर तीस गुणाची जे मुलाखत आहे त्याच्यामध्ये अध्यापन कौशल्य आहे आणि तुमचा पर्सनल इंटरव्ह्यू आहे. या पर्सनल इंटरव्ह्यूचा आणि अध्यापन कौशल्याचं जे काही गुणपत्रक आहे आणि त्याचा जो निकाल आहे तो निकाल संबंधित शैक्षणिक संस्थेला पवित्र पोर्टलवर जाहीर करावा लागतो. हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण हे तीस गुण दिलेले आहेत मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी. मुलाखत म्हणजे पर्सनल इंटरव्ह्यू येणार आहे त्याच्यामध्ये आणि अध्यापन कौशल्य म्हणजे तुम्हाला पाठ घ्यावा लागणार आहे वर्गावर जाऊन. मग याचा जो निकाल आहे असं त्यांनी म्हटलंय, मुलाखत व अध्यापन कौशल्याद्वारे संबंधित व्यवस्थापन उमेदवाराचे गुणपत्रक व निकाल व निकाल पवित्र पोर्टलवर जाहीर करतील. त्यांना त्या उमेदवाराचं जे काही मुलाखत घेतलेली आहे आणि अध्यापन कौशल्य घेतलेलं आहे या दोघांचंही गुणपत्रक तयार करावं लागते आणि त्याचा निकाल सुद्धा तयार करावा लागतो आणि तो निकाल त्यांना पवित्र पोर्टलवर अपलोड करावा लागतो. हे कोणाचं काम आहे तर ज्या शैक्षणिक संस्थेमध्ये तुम्ही इंटरव्ह्यूला गेले त्या शैक्षणिक संस्थेची ही कार्यवाही आहे मित्र, हे आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. त्याप्रमाणे मुलाखतीस उपस्थित राहिलेल्या सर्व उमेदवारांना देखील व्यक्तिशः कळवण्याची जबाबदारी व्यवस्थापनाची राहील.
अशाच प्रकारे म्हणजे हे जे मुलाखत व अध्यापन कौशल्याचं गुणपत्रक व निकाल हा त्या शैक्षणिक संस्थेले संबंधित उमेदवारास व्यक्तिशः सुद्धा कळवावा लागतो की आम्ही तुमची मुलाखत घेतली, तीस पैकी तुम्हाला खालील प्रकारे प्रमाणे तुम्हाला गुण मिळालेले आहेत. हे त्यांना व्यक्तिशः उमेदवाराला सुद्धा कळवण्याची जबाबदारी त्या व्यवस्थापनाची आहे. म्हणजे तुम्हाला जर इनकेस एखाद्या व्यवस्थापनाने जर निकाल कळवला नाही तर तुम्ही त्यावर ऑब्जेक्शन सुद्धा घेऊ शकता. तो निकाल तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून तुम्हाला टेक्स्ट मेसेजद्वारे सुद्धा येऊ शकतो किंवा तुम्ही जो तुमच्या सेल्फ सर्टिफिकेशन्स मध्ये ईमेल I D दिलेला आहे त्या ईमेल I D वर सुद्धा येऊ शकतो, हे लक्षात घ्या. म्हणजे त्या दरम्यान तुम्ही रोज एकदा तुमचा टेक्स्ट मेसेज किंवा ईमेल याला भेट द्यायला पाहिजे आणि त्याच्यावर आपला निकाल आला का ते बघायला पाहिजे. पुढला एकवीस नंबरचा त्यांनी असा पॉइंट याच्यामध्ये दिलेला आहे, मुलाखत व अध्यापन कौशल्यावर आधारित गुणानुसार नियुक्तीस निवड केलेल्या उमेदवाराची नियुक्ती सात कार्यालयीन दिवसात संबंधित व्यवस्थापन करेल. मुलाखत व अध्यापन कौशल्यावर आधारित गुणानुसार म्हणजे मुलाखत आणि अध्यापन कौशल्यावर ज्या शिक्षक उमेदवाराला तीस गुणांमधून जास्तीत जास्त गुण मिळालेले आहेत त्यांची ती मॅनेजमेंट निवड करणार आहे आणि त्यांना ती उमेदवाराची त्या उमेदवाराची नियुक्ती सात कार्यालयीन दिवसात संबंधित व्यवस्थापन करेल. त्या उमेदवाराची नियुक्ती संबंधित व्यवस्थापनाला सात कार्यालयीन दिवसामध्ये करावं लागते निकाल लागल्यानंतर. हे सुद्धा शिक्षक उमेदवारांना माहीत असणं आवश्यक आहे. म्हणजे एकदा तुम्हाला रिझल्ट कळवला, रिझल्ट कळवल्यानंतर त्या रिझल्टमध्ये जो सिलेक्टेड ज्याच्या नावावर लिहिलं आहे त्याच्या नावासमोर त्या सिलेक्टेड उमेदवाराची नियुक्ती संबंधित शैक्षणिक संस्थेला सात कार्यालयीन दिवसात करावी लागते. हे सुद्धा इथं एक त्यांनी महत्वाचं सांगितलेलं आहे. उमेदवारांचे नियुक्ती आदेश संबंधित व्यवस्थापन ईमेलद्वारे संबंधित उमेदवार व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक विभागीय शिक्षण उपसंचालक यांना पाठवेल. बघा, त्या उमेदवाराला नियुक्ती आदेश द्यावा लागतो. जो सिलेक्टेड उमेदवार झालेला आहे तीस पैकी ज्या उमेदवाराला हायेस्ट गुण मिळाले आहेत तो सिलेक्ट झालेला आहे तर त्याला नियुक्ती आदेश द्यावा लागतो. म्हणजे नेमणुकीचा हुकूम म्हणतो आपण त्याला, त्यालाच इंग्लिशमध्ये आपण ऑर्डर म्हणतो. ती ऑर्डर त्या उमेदवाराला ईमेलद्वारे त्या व्यवस्थापनाला पाठवावी लागते. तशीच ती नियुक्तीची ऑर्डर जी आहे ती नियुक्तीची ऑर्डर प्राथमिक माध्यमिक म्हणजे जर प्रायमरीचं असेल तर प्राथमिकच्या शिक्षणाधिकाऱ्याला पाठवावं लागते त्यांना, माध्यमिकचं असेल तर माध्यमिकच्या शिक्षणाधिकाऱ्याला पाठवतील म्हणजे नऊ ते दहाचा गट असेल, आणि अकरा अकरा बाराचा गट असेल तर त्यांना शिक्षण उपसंचालकांना ते पाठवायचं आहे तो नियुक्तीचा आदेश, हे लक्षात घ्या.
सॉरी तसेच नियुक्ती आदेशाची मूळ प्रत संबंधित संबंधितांना रजिस्टर स्पीड पोस्टाद्वारे पाठवले पाठवेल. म्हणजे हे तर झालं ईमेल न पाठवायचं, पण त्यांना ते रजिस्टर स्पीड पोस्टाने सुद्धा तो नियुक्तीचा आदेश संबंधितांना म्हणजे उमेदवार, प्राथमिक, माध्यमिक शिक्षण उपसंचालक यापैकी जो लागू असेल त्याला त्यांना स्पीड पोस्टाने सुद्धा तो नियुक्तीचा आदेश पाठवावा लागतो. पुढे बघा, अंतिम निवड झालेल्या उमेदवारांचा सिलेक्टेड व उर्वरित उमेदवारांचा वेट लिस्टेड, अबसेंट, रिजेक्टेड या प्रकारामध्ये अंतिम निर्णय व्यवस्थापनाच्या लॉगिनला प्रसिद्ध करावा लागेल. म्हणजे तीस गुणांपैकी जो उमेदवार हायेस्ट गुण आहेत त्याच्या नावासमोर सिलेक्टेड त्यांना लिहावं लागेल. मग त्याच्यानंतरचा उमेदवार तीस गुणांपैकी समजा या जो सिलेक्टेड उमेदवार आहे त्याला काही अठ्ठावीस गुण मिळाले, एकोणतीस गुण मिळाले, बाकी नंतर जो खालचा उमेदवार आहे त्याला काहीतरी सत्तावीस आहेत तर त्याला वेट लिस्टेड आहे. आणि एखादा उमेदवार इंटरव्ह्यूला आलाच नाही तर त्याच्यासमोर त्याला अबसेंट लिहावं लागते. आणि एखादा उमेदवाराला तुम्ही समजा त्याची इंटरव्ह्यू घेतली पण तो कुठल्याच याच्यात बसत नाही, कुठल्याच मार्क्समध्ये त्याला द्याय द्यावंसं तुम्हाला वाटत नाही, तर त्याच्यासमोर ते शेऱ्यामध्ये रिजेक्टेड घेतील. म्हणजे यांना इथं चार प्रकार दिलेले आहेत, एक selected, wait listed, absent, rejected अशा प्रकारचे यांना निकाल तयार करायचे आहेत. जो उमेदवार सिलेक्ट होईल त्याच्या नावासमोर सिलेक्टेड राहील. जर सिलेक्टेड उमेदवार हा सात दिवसात जर समजा रुजू नाही झाला तर मग वेट लिस्टेड मधला उमेदवार ते घेणार आहेत, म्हणून त्या उमेदवाराच्या नावासमोर त्यांना वेट लिस्टेड लिहावं लागेल, म्हणजे तो उमेदवार वेटिंगवर आहे असं म्हणू आपण. जो उमेदवार इंटरव्ह्यूला आलाच नाही त्याच्या नावासमोर ते अबसेंट देतील. आणि ज्याला त्यांची घ्यायची इच्छाच नाही, कुठल्याच प्रकारचे मार्क दिलेले नाही आहेत, तो त्या इंटरव्ह्यू मध्ये व्यवस्थित बसलाच नाही तर त्याच्या नावासमोर ते रिजेक्टेडचा शेरा देणार आहेत. पुढे बघा, बावीस नंबरचा जो हे आहे पॉइंट आहे तो सुद्धा आपल्या प्रत्येक शिक्षक उमेदवाराला माहीत असणं आवश्यक आहे. कोणत्याही व्यवस्थापनाला पदभरतीसाठी उमेदवाराकडनं कोणतेही अर्ज शुल्क फी आकारता येणार नाही, हे सुद्धा इथं महत्वाचं दिलेलं आहे. कोणतंही ते अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था असो, त्या शैक्षणिक संस्थेला उमेदवाराच्या पदभरतीसाठी किंवा मुलाखतीसाठी कुठल्याच प्रकारचं शुल्क किंवा फी आकारता येत नाही, हे सुद्धा त्यांनी इथं स्पष्ट दिलेलं आहे. दुसरं, त्यांनी तेवीस नंबरचा जो काही मुद्दा आहे त्यामध्ये पहा, या पदभरतीच्या संपूर्ण प्रक्रियेत कोणताही गैरप्रकार होणार नाही याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी.
बघा, जी काही शिफारस इम्पॉर्टंट आहे ती त्यांनी कशा प्रकारे याच्यामध्ये दिलेली आहे की या पदभरतीच्या संपूर्ण प्रक्रियेत कोणताही गैरप्रकार होणार नाही याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. आता याच्यामध्ये सर्व संबंधित कोण आहेत हे लक्षात घ्या, कारण हा जो भाग आहे गैरप्रकाराचा हा त्यांनी कोणावर टाकलेला हा भार हा भार त्यांनी त्या उमेदवारावर टाकला, पण त्या संबंधित शैक्षणिक संस्थेवर टाकून दिलेला आहे की तुमच्या सिलेक्शनसाठी तुम्हीही गैरप्रकार करू नका, त्या शैक्षणिक संस्थेने तुमच्या निवडीसाठी सुद्धा गैरप्रकार करू नये असं त्यांनी इथं म्हटलेलं आहे. म्हणून त्यांनी एक असं मोघम त्याच्यामध्ये एक वाक्य टाकून दिलेलं आहे की या पदभरतीच्या संपूर्ण प्रक्रियेत कोणताही गैरप्रकार होणार नाही याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. म्हणजेच त्यांनी ती जबाबदारी त्या शिक्षक उमेदवारावर टाकलेली आहे की तुमच्या निवडीसाठी तुम्ही कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार करू नका. आणि शैक्षणिक संस्थेवर टाकलेली आहे की ज्या उमेदवाराला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे तुम्ही त्याच्यासोबत कुठल्याच प्रकारचा गैरप्रकार करू नका, अशी जबाबदारी त्यांनी संबंधित असा एक शब्द वापरून शिक्षक उमेदवार आणि शैक्षणिक संस्था यांच्यावर टाकलेली आहे. तर हे होते महत्वाचे मुद्दे. जे महत्वाचे मुद्दे अशा प्रकारचे आहेत की ते त्या संबंधित शिक्षक उमेदवार ज्याची मुलाखतीसह निवड यादीमध्ये नाव आलेलं आहे त्या शिक्षक उमेदवारांना सुद्धा माहित असायला पाहिजे. आणि जिथं तो शिक्षक उमेदवार मुलाखतीसाठी जातो त्या शैक्षणिक संस्थेला सुद्धा ही कार्यवाही करायला लागते, त्यामुळे त्यांना सुद्धा ही कार्यवाही माहित असली पाहिजे. म्हणून याच्यामधले सगळ्यात महत्वाचं जर आपण ओव्हरऑल जर विचार केला तर तुम्हाला जेव्हा मुलाखतीसाठी तुमची निवड यादी लागेल तर निवड यादी लागल्यानंतर तुम्ही जेव्हा मुलाखतीसाठी तुम्हाला जायचं आहे त्यावेळेस याच्यामधल्या बऱ्याचशा जबाबदाऱ्या संबंधित शैक्षणिक संस्थेवर आहेत. तर त्यांच्यावर कोणकोणत्या जबाबदाऱ्या त्यांनी टाकल्या की बा निवड यादी आम्ही लावली टॅटच्या गुणवत्तेनुसार, आम्ही निवड यादी कशी लावली तर तुमच्याकडे एक पोस्ट आहे, आम्ही एका पोस्टसाठी दहा उमेदवार पाठवतो उपलब्धतेनुसार. जर दहा नसतील तर मग ते एका पोस्टसाठी पाचही पाठवतील, जर पाच नसतील तर दोनही पाठवतील. हे उपलब्धतेनुसार आहे हा, दहा असणं गरजेचं नाहीये, मॅक्झिमम दहा, मिनिमम मग एकास एकही येऊ शकते, एकास दोनही येऊ शकते, एकास तीन, एका उपलब्ध नाहीत तर कुठून देतील, असं सुद्धा हे होऊ शकते. मग हे निवड यादी त्या शैक्षणिक संस्थेला दिल्यानंतर त्यांची कार्यवाही त्यांना दिली की मुलाखत आणि अध्यापन कौशल्यासाठी आम्ही तुम्हाला तीस गुण दिलेले आहेत.
त्या तीस गुणाचं तुम्हाला त्या तीस गुणासाठी तुम्हाला मुलाखत आणि अध्यापन कौशल्य घ्यायचं आहे. त्याच्यानुसार त्याचं गुणपत्रक आणि निकाल तुम्हाला तयार करायचा आहे. ते गुणपत्रक आणि निकाल संबंधित उमेदवाराला कळवायचं आहे. ते गुणपत्रक आणि निकाल तुम्हाला पवित्र पोर्टलवर अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ते गुणपत्रक तयार करत असताना ज्या उमेदवाराला तुम्ही सिलेक्ट केलं त्याच्या समोरच्या कॉलममध्ये शेरामध्ये तुम्हाला सिलेक्टेड लिहायचं आहे. जर तो उमेदवार खालचा त्याच्यापेक्षा कमी मार्क आलाय तर त्याला वेट लिस्टेड लिहायचं आहे तुम्हाला. जर एखादा उमेदवार इंटरव्ह्यूसाठी जर म्हणजे आलाच नाही तर त्याच्यासमोर तुम्हाला अबसेंट लिहायचं आहे. आणि इंटरव्ह्यू घेत असताना तो उमेदवार जर कुठल्याच याच्यात बसत नाही तर तुम्ही त्याला डायरेक्ट रिजेक्ट करा, मार्क्सच देऊ नका, त्याला डायरेक्ट रिजेक्टेड लिहून टाकायचं आहे. अशा प्रकारे त्या निकाल पत्रकामध्ये त्यांना शेऱ्यामध्ये त्यांचा निकाल घोषित करावा लागतो. आणि हे निकालाचं जे काही म्हणजे परिपत्रक आहे, निकालाचा हा निकाल जो आहे हा निकाल त्यांना पवित्र पोर्टलवर अपलोड सुद्धा करावा लागतो. मग जो उमेदवार सिलेक्टेड आहे त्या सिलेक्टेड उमेदवारांना त्यांना नियुक्तीपत्र द्यायचं आहे आणि ते नियुक्तीपत्र त्यांना सात कार्यालयीन दिवसाच्या आत देणं बंधनकारक आहे. म्हणजे एखाद्या उमेदवाराला जर सिलेक्टेड म्हणून जर निकाल आला तर सात कार्यालयीन दिवसात जर त्याला नियुक्तीपत्र आलं नाही तर तो दाद मागू शकतो संबंधित शिक्षणाधिकाऱ्याकडे, माझ्या या संस्थेत मी इंटरव्ह्यूला गेलो होतो, माझ्या नावासमोर हा माझा निकाल आहे, मी सिलेक्ट तिथं झालेलो आहे, पण अजून मला या संस्थेने नियुक्तीपत्र दिलं नाही, तरी तुम्ही तरी मला ते नियुक्तीपत्र मिळावं याची दाद सुद्धा आपण संबंधित कार्यालय प्रमुख प्रमुखाकडे मागू शकतो. आणि हे नियुक्तीपत्र त्यांना उमेदवारासोबतच जर तो प्राथमिक मध्ये जर सिलेक्शन झालं असेल तर प्राथमिकच्या युओला पाठवायचं आहे, माध्यमिक मध्ये जर सिलेक्शन झालं असेल तर माध्यमिकच्या युओला पाठवायचं आहे, आणि उच्च माध्यमिक मध्ये जर सिलेक्शन झालं असेल तर शिक्षण उपसंचालकांना त्या शैक्षणिक संस्थेला पाठवायचं आहे. हे लक्षात घ्या. आणि त्यासोबतच ही ईमेलद्वारे तर पाठवायचंच आहे त्यांना, पण स्पीड पोस्टाने संबंधित उमेदवार आणि संबंधित ऑथॉरिटी यांना सुद्धा ते नियुक्तीपत्र पाठवायचं आहे. आणि ही जे मुलाखत आहे या मुलाखतीसाठी कुठल्याही व्यवस्थापनाला कुठल्याही शिक्षक उमेदवाराकडनं कुठल्याच प्रकारची फी अथवा शुल्क घेता येणार नाही हे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा त्यांनी पॉइंट सांगितलेला आहे की या पदभरतीच्या संपूर्ण प्रक्रियेत कोणताही गैरप्रकार होणार नाही याची संबंधित संबंधितांनी काळजी घेतली पाहिजे. मग याच्यात संबंधित कोण आहेत तर संबंधित आहेत शिक्षक उमेदवार आणि शैक्षणिक संस्था, या दोघांवर त्यांची जबाबदारी त्यांनी टाकलेली आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. तर अशा प्रकारे हे एकदा मुलाखतीसह निवड यादी लागल्यानंतर शैक्षणिक संस्थेला कुठली कारवाई करायची आहे हे शिक्षक उमेदवारांना माहीत असायला पाहिजे. त्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि हा व्हिडिओ प्रत्येक शिक्षक उमेदवारांनी पाहावं, म्हणजे वेळेवर त्यांची कोणत्याच प्रकारची फसगत होणार नाही किंवा त्यांची तारांबळ होणार नाही, एवढ्यासाठीच हा आपला खटाटोप आहे.
तर ठीक आहे, मी आता आपल्या आजच्या या चर्चेला पूर्णविराम देतो. त्यानंतर आपली पुनश्च भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.